माणगावात खासदार सुनील तटकरेंविरुद्ध बेताल वक्तव्य करणाऱ्या विरोधकांचा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जाहीर निषेध. श्रीवर्धन मतदारसंघात प्रमोद घोसाळकर यांनी केलेली गद्दारी सर्वांना ज्ञात आहे. जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे. रायगड जिल्ह्याचा विकास कोणी केला असेल तर तो तटकरे साहेबांनीच केला आहे. प्रदेश युवक सचिव दीपक जाधव. तटकरे साहेबांविरोधात जे विरोधक गरळ ओकतायत त्याचा जाहीर निषेध करतो. जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र मोरे. यापुढे तटकरे साहेबांवर कोणी टीका केली तर त्यांना तालुक्यात फिरू देणार नाही. जिल्हा युवक कार्याध्यक्ष शादाब गैबी. सुनील तटकरे साहेब कधीही मागाहून वार करीत नाही, ते समोरासमोर लढतात. तालुका अध्यक्ष काका नवगणे. जे तटकरे साहेबांना गद्दार बोलतात तेच खरे गद्दार आहेत. महाड मतदारसंघाचे अध्यक्ष बाबूशेठ खानविलकर. खासदार सुनील तटकरे हे महान व्यक्तिमत्व असून विकास पुरुष आहेत. माजी उपसभापती तुकाराम सुतार. तटकरे साहेबांविरोधात केले जाणारे वक्तव्य अत्यंत निंदनीय. महिला तालुका अध्यक्षा संगीता बक्कम. रायगड जिल्ह्यात पालकमंत्री पदावरून तसेच महाडमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका कार्यक्रमात खासदार सुनील तटकरे यांनी नॅपकिन विषयावरून नामदार भरत गोगावले यांची चेष्टा केल्याने शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटातील राजकीय संघर्ष पूर्णपणे पेटला आहे. दोन्ही पक्षाकडून गेल्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. शिवसेना शिंदे गटाची माणगावात गुरुवारी पत्रकार परिषद होऊन या पत्रकार परिषदेत शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार तटकरेंवर जोरदार टीका केली. या टीकेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी माणगाव कुणबी भवन येथे शुक्रवार दिनांक 6 जून 2025 रोजी पत्रकार परिषद घेऊन प्रत्युत्तर दिले. या पत्रकार परिषदेत बोलताना रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुभाष केकाणे यांनी श्रीवर्धन मतदारसंघात प्रमोद घोसाळकर यांनी केलेली गद्दारी सर्वांना ज्ञात आहे असे सांगत पक्षाचे प्रदेश युवक सचिव दीपक शेठ जाधव यांनी रायगड जिल्ह्याचा विकास कोणी केला असेल तर तो तटकरे साहेबांनीच केला आहे असे सांगत पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी तटकरे साहेबांविरोधात जे विरोधक गरळ ओकतायत त्याचा जाहीर निषेध करतो असे सांगत पक्षाचे जिल्हा युवक कार्याध्यक्ष शादाब गैबी यांनी यापुढे तटकरे साहेबांवर कोणी टीका केली तर त्यांना तालुक्यात फिरू देणार नाही असे सांगत पक्षाचे माणगाव तालुका अध्यक्ष काका नवघने यांनी सुनील तटकरे साहेब कधीही मागाहून वार करीत नाहीत, ते समोरासमोर लढतात असे सांगत पक्षाचे महाड मतदारसंघाचे अध्यक्ष बाबूशेठ खानविलकर यांनी जे तटकरे साहेबांना गद्दार बोलतात तेच खरे गद्दार आहेत असे सांगत माणगाव पंचायत समितीचे माजी उपसभापती तुकाराम सुतार यांनी खासदार सुनील तटकरे हे महान व्यक्तिमत्व असून विकास पुरुष आहेत असे सांगत पक्षाच्या महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा संगीता बक्कम यांनी तटकरे साहेबांविरोधात केले जाणारे वक्तव्य अत्यंत निंदनीय आहे असे सांगितले. यावेळी माणगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आमचे नेते खासदार तटकरे साहेबांवर शिवसेनेने बेताल वक्तव्य केल्यास जशास तसे उत्तर दिले जाईल असे सांगत आज आम्ही शांततेच्या मार्गाने निषेध करीत असून यापुढे रस्त्यावर उतरून विरोधकांना अद्दल घडवू असे सांगत तटकरे साहेबांवर वारंवार टीका करणाऱ्या आमदार महेंद्र थोरवे, आमदार महेंद्र दळवी, जिल्हा संपर्क प्रमुख अरुण चाळके, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, माजी जिल्हा प्रमुख अनिल नवगणे यांच्यावर जहरी शब्दांत सडकून टीका करून त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करीत येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांत विरोधकांना त्यांची जागा जनता दाखवून देईल असा इशारा दिला. या पत्रकार परिषदेला पक्षाचे ज्येष्ठ नेते महादेवराव बक्कम, रामभाऊ टेंबे, गजानन अधिकारी, शांताराम भोरावकर, माजी सभापती प्रकाश लाड, माजी नगराध्यक्ष आनंद यादव, महिला शहराध्यक्षा योगिता चव्हाण, शहराध्यक्ष नितीन वाडवळ, माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उभारे, दिलीप जाधव, जिल्हा सोशल मीडियाच्या किशोरी हिरवे, माजी पंचायत समिती सदस्य शैलेश भोंडकर, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष राजू मोरे, उणेगावचे माजी सरपंच राजेंद्र शिर्के, मोरबा सरपंच शौकत रोहेकर, माजी उपसरपंच इक्बाल हर्णेकर, महेश महाजन, विलास यादव, किरण पागार, शुक्रादास मोरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.